सकलांना जय सप्रेम जय भीम. माझ्या कवितेचं नाव आहे नवयुगाची निर्माती. माझ्या कवितेचे नाव आहे नवयुगाची निर्मिती. नवयुगाची आहेस तू निर्माती, नवयुगाची आहेस तू निर्माती, घडवून आणली तू क्रांती, घडवून आणली तू क्रांती. वैज्ञानिक तर्कशुद्ध विचाराने सावित्री रमाई तुझ्या दीपज्योती, सावित्री रमाई तुझ्या दीपज्योती. जीवनात जरी संघर्ष जीवनात जरी संघर्ष असला तरी संघर्षातून सत्संग घडू दे. जीवनात जरी संघर्ष असला तरी संघर्षातून सत्संग घडू दे. कर्तृत्वाने तुझ्या आसमंत फुलू दे, कर्तृत्वाने तुझ्या आसमंत फुलू दे. विश्व तुला कमी पडू दे, विश्व तुला कमी पडू दे. कर्माला कर्माला पा पावित्र्याची जोड असू दे, कर्माला पावित्र्याची जोड असू दे. सत्कर्माला सीमा नसू दे, सत्कर्माला सीमा नसू दे. उजळून टाक दाही दिशा, विचार मात्र नेक दिसू दे. कर्माला पावित्र्याची जोड असू दे, सत्कर्माला सीमा नसू दे. उजळून टाक दाही दिशा, विचार मात्र नेक दिसू दे. प्रत्येक क्षणाला तू प्रज्ञासूर्याची लेख शोभू दे, प्रत्येक क्षणाला तू प्रज्ञासूर्याची लेख शोभू दे. अबला कधीही नाही तू, अबला कधीही नाही तू हे साऱ्या विश्वाला कळू दे. अबला कधीही नाही तू हे साऱ्या विश्वाला कळू दे. हरेक क्षेत्रात तुझ्याच नावाचा डंका वाजू दे, हरेक क्षेत्रात तुझ्याच नावाचा डंका वाजू दे. आसमंत झुकेल धरतीला, आसमंत झुकेल धरतीवर असे उज्ज्वल तुझे कार्य असू दे. हरेक क्षेत्रात तुझ्याच नावाचा डंका वाजू दे. आसमंत झुकेल धरतीवर असे उज्ज्वल तुझे कार्य असू दे. मरण तुझी असेल स्त्री जन्माची यशोगाथा, मरण तुझी असेल स्त्री जन्माची यशोगाथा, तुझ्या कर्तृत्वापुढे झुकेल प्रत्येक माता. मरण तुझे असेल माते स्त्री जन्माची यशोगाथा, तुझ्या कर्तृत्वापुढे झुकेल प्रत्येक माता.
सुंदर संवेदना व्यक्त केल्या. यानंतर प्रज्ञा बाली यांना विनंती करतो की त्यांनी आपली कविता सादर करावी. मी त्यांचं स्वागत करण्यात आलं आहे. <laughs> प्रज्ञा बाली, स्वागत झालं न करायचं आहे का?
आणि आपण जिथे पोहोचतो तसं तर आपण करू शकत नाही घरामध्ये.
डबल डबल
माझंच आहे वाटते.
जय भीम सर्वांना. माझ्या कवितेचं नाव आहे रमाई. माझी आई रमाई, तू अगदी लहानपणात सामाजिक चाली रीतीनुसार उभी झालीस लग्नाला. एका सामान्य मुलासोबत झालेले लग्न तुम्ही उभयंत असामान्य ठरणार आहात हे तुलाही ठाऊक नसेल त्या काळी. माझी रमाई, अगदी अगदी योग्य निवड केली होती रामजी बाबांनी आपल्या लहानग्या भीमासाठी. तू आणि फक्त तुझीच निवड. आणि हा एक निर्णय आणि हा एक निर्णय युगपर्व ठरला. गळ्यात गाडगं आणि कमरेला झाडू बांधून आमचं माणूसपण नाकारल्या गेलेल्या संपूर्ण समाजाला व गाडगं नसलेल्या इतरही समाजातील महिला पुरुषाला माणसाला माणूसपण मिळवून देण्यासाठी, आमच्या सर्वांगीण उद्धारासाठी तू दिव्याची वात झालीस, तू दिव्याची वात झालीस. सोपं नसतं असं होणं. आम्ही कदाचित आज हे कळत असताना देखील होऊ शकणार नाही अशा वाती तुझ्यामुळे मिळालं आम्हाला माणूसपण. कसे आणि कुठल्या रूपाने फेडणार तुझे हे पांग हा समाज आणि मी. तुझे समर्पण वाया जाऊ नये म्हणून तू मोठ्या कष्टाने लावलेली जाळलेली ही मशाल आणखी पुढे जावी म्हणून आजच्या काळात अशा समर्पणाची आता कोणावरही वेळ येऊ नये म्हणून मी लढत राहीन, मी लढत राहीन पोटच्या मुलीप्रमाणे आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत. एवढं एवढे मनोमनी मी तुला वचन देते, माझी रमाई, माझी रमाई. धन्यवाद.
माझी रमाई, माझी रमाई. यानंतर मी आयुष्मान माणिक खोब्रागडेजी यांना विनंती करतो की त्यांनी रमाईवर आपली कविता ऐकावी आणि यांचं स्वागत माननीय अशोक कुमार धमराय सर करतील अशी त्यांना विनंती करतो.
आयोजक आणि संचालक यांचे मी आभार मानतो. मी श्रोता म्हणून आलेला आहे, कविता म्हणायसाठी नाही आलो. तशा माझ्या कविता आहेत, परंतु मला पाठ नाही. तुमची परवानगी असेल तर एक गीत म्हणतो. सर्वांना जय भीम. आंबेडकर बाबा माझ्या पाठीशी रायजो, माझ्या पाठीशी रायजो, माझे लेकर पायजो. आंबेडकर बाबा माझ्या पाठीशी रायजो, माझ्या पाठीशी रायजो, माझे लेकर पायजो.
आंबेडकर बाबा माझी लाज गा राखजो, माझी लाज गा राखजो, पाठ उघडी झाकजो. आंबेडकर बाबा, आंबेडकर बाबा नाही तोंडाले झाकण, नाही तोंडाले झाकण, करजो लेकीच राखण. आंबेडकर बाबा नाही तोंडाले झाकण, नाही तोंडाले झाकण, करजो लेकीच राखण. आंबेडकर बाबा नाही एकही एकर, नाही एकही एकर, गेली पोटाची भाकर. आंबेडकर बाबा, आंबेडकर बाबा, आंबेडकर बाबा नाही दुसरा तिसरा, नाही दुसरा तिसरा, तूच आम्हाले आसरा. आंबेडकर बाबा नाही दुसरा तिसरा, नाही दुसरा तिसरा, तूच आम्हाले आसरा. आंबेडकर बाबा तुझा सखत पहारा, तुझा सखत पहारा, नाही देवाले बिथारा. आंबेडकर बाबा, आंबेडकर बाबा तुला मागन एवढ, तुला मागन एवढ, देजो हत्यावाणी बड. आंबेडकर बाबा तुला मागन एवढ, तुला मागन एवढ, देजो हत्यावाणी बड. जय भीम, जय भारत.